जालना शहरात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त ईद ए मिलादच्या कार्यक्रमात जयंतीनिमित्त भव्य जल्लोषाचं आयोजन सकल मुस्लिम समाज बांधवांकडून करण्यात आलं होतं. दरम्यान या मिरवणुकीत जिल्हा मार्केट परिसरात आली असता या ठिकाणी काही समाजकंटकाकडून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत शांतता प्रस्थापित केली होती.
यावेळी याची माहिती तत्काळ उपस्थित असलेल्या पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली. यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मिरवणुकीत दाखल होऊन सर्वांना शांत करत म्हणून पार पाडली. यामध्ये मिरवणुकीवर दोन गुन्हे दाखल झाले असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपाणी यांनी दिली. याविषयी सविस्तर माहिती अशी की समाजकंटकाकडून मिरवणुकीमध्ये वाद घालण्याच्या हेतूनं दहा ते पंधरा जण आले व त्यांनी मिरवणुकीत वाद घालत दुकानासमोर लावलेली तीन मोटारसायकल याची तोडफोड करत नुकसान केली. तिने मोटारसायकलचे नुकसान झाले असून याची दखल पोलिसांकडून घेण्यात आली आहे. पोलिसांकडून काही गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली आहे. सर्व नागरिकांना त्यांनी शांततेचं आवाहन देखील केलं आहे. Bureau report, A I news, Jalna.